हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल आणि हसत असाल, सुंदर दिसत असाल. मन सुंदर ठेवलं की माणूस आपोआपच सुंदरच दिसतं आणि प्रत्येकाच्या सौंदर्याची व्याख्या वेगळी असते. कोणी म्हणतं की गोरं माणूस छान असतं, कुणी म्हणतं सावळं माणूस छान असतं, कुणी म्हणतं बुटकं छान दिसतं, कुणी म्हणतं उंच छान दिसतं, कुणी म्हणतं लांब केसवालं लेडीज छान दिसते. म्हणजे प्रत्येकाची सौंदर्याची व्याख्या वेगळी आहे. माझी सौंदर्याची व्याख्या आहे की ज्या नजरेनं आपण बघतो तशी आपल्याला दुनिया दिसते. आपण जर चांगल्या नजरेनं बघू, चांगल्या हेतूनं बघू तर त्या समोरच्या व्यक्तीमध्ये तुम्हाला गुण हे सापडणारच. आणि आपण जर वाईट नजरेनं बघू तर आपल्याला ते गुण दिसणार नाहीत आणि आपण त्या व्यक्तीपासून लांब होऊ. थोडक्यातच काय तर सुंदरता ही प्रोडक्टनी वाढते, नक्कीच वाढते, पण मन सुंदर असेल तर आपल्याला खरंच आपण खूप सुंदर दिसतो आणि आपलं मन आनंदी असेल, आपल्या चेहऱ्यावर एक सुंदर स्माईल असेल तर आपण खूप छान दिसतो. आज मी तुमच्यासाठी खूप सगळे ऑर्गॅनिक प्रोडक्ट घेऊन आले आहे. ह्याच्या पुढे आपल्याकडे ब्रँडेड आयटम्स सुद्धा येणार आहेत. आजचे जे आहेत ते ऑर्गॅनिक आहेत. ज्यांना ऑर्गॅनिक हवेत त्यांनी ऑर्गॅनिक घ्या, ज्यांना ब्रँडेड हवेत ते लवकरच 1 ते 2 दिवसात तुमच्यापर्यंत मी ते घेऊन येणार आहे. आणि ब्युटी प्रोडक्ट आपले खूप सुंदर आहेत, सगळ्यांना रिझल्ट छान आहे. प्रोडक्ट अतिशय लो म्हणजे काय म्हणतात नॅचरल आहे, ज्याच्यापासून कुठलीही हानी तुम्हाला 100% होणार नाही. सगळ्यात सुरुवात करते रोजमेरी शॅम्पू. रोजमेरी काय काम करते केसांना हे फक्त गुगलला सर्च करा आणि मग मला सांगा की रोजमेरी शॅम्पू ताई घेऊ का. रोजमेरी शॅम्पू केसांची वाढ वाढवते, केसांची लांबी वाढवते, दाटसरपणा वाढवते. ज्या ठिकाणी टक्कल पडत चाललं असेल किंवा पुढून केस विरळ होत चालले असतील त्या ठिकाणी नवीन हेअर आणते, केसांना डॅमेज होण्यापासून वाचवते, केसातला कोंडा काढून टाकते, केसातली चाई काढून टाकते, केसातल्या सगळ्या तक्रारी, इचिंग, खाजणे, खाज सुटणे, सगळ्या प्रकारच्या केसातल्या तक्रारी काढून टाकते. त्यानंतर रोजमेरी शॅम्पू नंतर ओनियन शॅम्पू. ज्यांचे केस खूप गळत आहेत, गळायचे थांबतच नाहीयेत, त्यांनी ऑनियन शॅम्पू आणि ऑनियन तेल दोन्ही आपल्याकडे आहे, वापरून बघा आणि मग मला सांगा की ऑनियन शॅम्पू काय काम करतो. एवढासा लहान पॅक पण कामाचा आहे. एक एक बाटली वापरल्यावरच तुम्हाला रिझल्ट दिसून येईल, तुम्ही पुन्हा पुन्हा मागवाल असा आहे हा ऑनियन शॅम्पू. हे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, त्यामुळे ह्याच्यावर रंगीबेरंगी चित्र तुम्हाला नक्कीच दिसणार नाहीत, मात्र हे काम करतात, हे 1000% मी तुम्हाला सांगते. हा आहे ऑनियन शॅम्पू. त्यानंतर हर्बल हेअर ऑइल. हा असं काम करतो की केसातलं इचिंग, केस गळणे, केसातला कोंडा, म्हणजे टोटल केसांच्या सगळ्या तक्रारी हे हर्बल हेअर ऑइल घालवतं. काय तक्रार आहे तुमची मला सांगा केसांची, कुठलीही कमेंटमध्ये तक्रार लिहा, ती या तेलानं दूर होणार नाही असं नाही. हर्बल हेअर ऑइल केसांचं अत्यंत सुंदर प्रोडक्ट आहे, वापरून बघा. त्यानंतर गोल्ड फेस वॉश एक आहे आपल्याकडे, मी आत्ता घ्यायची विसरली आहे. चेहऱ्यावर गोल्डनेस आणतो, म्हणजे धुतल्या धुतल्या चेहरा फेस वॉश केल्या केल्या चमक आणतो, असा गोल्ड फेस वॉश सुद्धा आपल्याकडे आहे.
त्यानंतर मिनी ऑर्गॅनिक लिपस्टिक, एवढ्या सगळ्या शेड तुम्हाला मिळणार आहेत. मिनी ऑर्गॅनिक लिपस्टिक एकदा लावली की ती तुम्ही पुन्हा त्या चेहरा धुवेपर्यंत टिकते अशी ही मिनी ऑर्गॅनिक लिपस्टिक. जास्त भडक नाही, काही नाही, एकदम सुंदर प्रोडक्ट आहे आणि रिच आहे, खूप छान प्रोडक्ट आहे. आणि ह्याच्यामध्ये हे पूर्ण व्हेज आहे, म्हणजे प्राण्यांचा मांस वापरून लिपस्टिक तयार केल्या जातात तसं हे नाही आहे. हे ऑर्गॅनिक वस्तूंपासून, म्हणजे अगदी त्याच्यामध्ये बीटरूट वगैरे घालून बनवलेले लिपस्टिक आहेत. लहान मुलींना जरी लावल्यात तरी हार्मफुल नाहीत. त्यानंतर फेशियल कुणाकुणाला आवडतं करायला सांगा. मी हे तुम्हाला 2-3 दिवसात करून दाखवणार आहे, त्याच्या आधीच तुम्ही घ्या, म्हणजे तुम्ही लगेच कराल. यामध्ये स्टेप 1 क्लिन्झर आहे, हा त्वचेला क्लीन करतो आणि त्वचेतली रंध्र मोकळी करतो. आणि एकदा रंध्र मोकळी झाली की स्टेप 2 स्क्रब करायचा. हे तुम्हाला दोनदा जाईल फेशियल, स्क्रब करायचा. स्टेप 3 क्रीम, क्रीमनी मसाज करायचा, खालून वरच्या दिशेने मसाज करायचा. स्टेप 4 जेल, जेल चेहऱ्याला लावून थोडा वेळ मसाज करायचा. आणि स्टेप 5 पॅक लावायचा. पूर्ण ऑर्गॅनिक, पूर्ण आयुर्वेदिक आणि चंदन, मुलतानी, गुलाब पाणी यासारखे प्रोडक्ट घालून बनवलेले हा फेशियल पॅक आहे. पुन्हा एकदा सांगते, ह्याच्यावर तुम्हाला रंगीबेरंगी चित्र दिसणार नाहीत, पण काम चेहऱ्यावर अफलातून करते, सत्य आहे. आणि खरंच तुम्हाला हे फेशियल इतकं इतकं आवडेल केल्यानंतर की तुम्ही पुन्हा पुन्हा माझ्याकडून हे फेशियल मागवाल. तर हे आहे फेशियल किट. त्यानंतर मला सांगताना खूप आनंद होत आहे की पंचामृत साबण तुम्हाला बाजारात मिळेल किंवा नाही मला माहित नाही, पण असा मिळणार नाही. पंचामृत दूध, दही, तूप, मध, साखर यापासून बनवलेला पंचामृत साबण अत्यंत सुंदर साबण आहे. मी घरामध्ये आता 8 दिवस वापरला, त्यानंतर तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे पंचामृत साबण. खरं सांगते, मी जे साबण दाखवत आहे ते मागवा, वापरून बघा. नसेल त्याला लक्ससारखा सुगंध, पण काम जो करतो ते अफलातून करतो. त्यानंतर माझ्या लहान मुला मुलींसाठी ह्याला इतका सुंदर सुगंध आहे की मी आणल्यापासून याचा सुगंध घेत आहे. ओवीसाठी आजच काढला आहे. हा गोट मिल्कचा म्हणजे गोट मिल्कचा साबण आहे, दुधापासून बनवलेला साबण आहे. लहान मुलांच्या त्वचेला जराही हार्म पोचवत नाही. गोट मिल्क साबण खरंच मागवा. ज्यांची मुलं मुली 10 वर्षाच्या आतले आहेत किंवा 15 वर्षापर्यंत हा साबण तुम्ही वापरू शकता. ज्यांना हवा आहे त्यांनी व्हॉट्सअप नंबर खाली दिलेला आहे, त्याच्यावर गोट मिल्क साबण पाहिजे असा फक्त मेसेज करा. पंचामृत साबण पाहिजे मेसेज करा. एकदम जर तुम्ही 6 साबण घेतले तर त्याच्यावर तुम्हाला एक साबण मी फ्री देईन.
हा चारकोल साबण आहे. चारकोल पूर्ण सगळे काळे डाग काढण्याचे काम करतो. मान काळी असेल, गुडघे, कोपरं, कुठलाही भाग काळा असेल, इथं काळा असेल, मान काळी असेल, इथं काळा असेल, बोटं काळी असतील, पाय काळे असतील, सगळं काढण्याचं काम करतो. डिटॅन सोप, टॅनिंग ज्यांना झालं आहे त्यांच्यासाठी हा डिटॅन सोप आहे. डिटॅन सोप झाला की कापूर सोप तुमच्या शरीरातली संपूर्ण निगेटिव्हिटी घालवून टाकतो. कापूर सोप, कापूर सोप सुद्धा अवश्य मागवा. मुलतानी चंदन सोप यामध्ये, आणि हा पिगमिटेशन सोप, मुलतानी सोप मी आता इथं ठेवला नाहीये. हा वांगासाठी सोप आहे. आता वांगाचे 3 प्रोडक्ट आहेत ज्यांना पिगमिटेशन म्हणजे वांग आहे, क्रीम, फेस वॉश आणि साबण असा कॉम्बो मागवायचा. तुमची पिगमिटेशन किती जुनं आहे त्यावर अवलंबून आहे. आत्ताच उठला असेल तर एकदाच हे वापरून जाईल, जुनं असेल तर 4-5 महिने कंटिन्यू वापरावं लागेल. पिगमिटेशन ही अशी चिवट गोष्ट आहे की ती लगेच जात नाही, त्याला प्रोडक्ट थोडे कंटिन्युअसली वापरावे लागतात. या फेसवॉशने चेहरा रात्री धुवायचा, सकाळी तुम्हाला ही क्रीम लावा, सॉरी रात्री झोपताना फेसवॉशने चेहरा धुवायचा, त्यानंतर ही क्रीम लावायची आणि सकाळी आंघोळ करताना फक्त चेहऱ्याला हा साबण लावायचा. तुमचं पिगमिटेशन दूर होणारच याची खात्री मी तुम्हाला देते. त्यानंतर आहे व्हॅक्स पावडर. आपल्या गालावरचे, त्याचप्रमाणे अप्पर लिप्सवरचे, हातावरचे, पायावरचे कुठलेही केस, छोटे केस काढण्यासाठी हे आपल्याला वापरता येते. Turmeric facial wax, 5 minute painless herbal wax, म्हणजे 5 मिनिटात न दुखता तुमचे सगळे केस निघून जातात. फक्त लावायचं आणि काढून टाकायचं, पाण्यामध्ये कालवायचं, लावायचं आणि काढून टाकायचं. संपूर्ण चेहऱ्यावरचे केस निघून जाण्याचं हे काम करतं. हातावरचे, पायावरचे केस सुद्धा हे काढतं. नंतर आहे हर्बल मेहंदी. खूप प्रचंड साथ दिली आहे तुम्हाला, म्हणजे मला तुम्ही या मेहंदीसाठी. Herbal mehndi brown, black, burgundy, 1% chemical नाही. डाय करण्याच्या ऐवजी मेहंदी लावा, महिनाभर ते 3 आठवडे रंग टिकतो, पुन्हा लावा. म्हणून मागवताना 3-4 पाकिटं मागवा, एकच पाकिट मागवू नका, तुम्हाला कुरिअर चार्जेस विनाकारण द्यावा लागेल. मागवताना 4-6 अशी पाकिटं मागवा, म्हणजे तुम्हाला बरं पडेल. हर्बल ब्लॅक, ब्राऊन, बर्गंडी 3 रंगाच्या हर्बल मेहंदी आहेत, 0% केमिकल आहे हे तुम्हाला सांगते. आता तुम्हाला जर पॅक लावायचा असेल, फेशियल करायचा कंटाळा येतोय, कुठंतरी जायचंय अचानक, ग्लो पाहिजे चेहऱ्याला, चेहरा काळवंडलाय, फक्त या डबीत 3 बोटं बुडवायची, पूर्ण चेहऱ्याला पॅक लावायचा आणि 10 ते 15 मिनिटांना धुवून टाकायचा. चेहरा कसा होतो ते बघा. राईस आणि चंदनचा हा फेस पॅक आहे, खूप सुंदर आहे राईस चंदन फेस पॅक. ज्यांना हवा त्यांनी अवश्य मागवा. त्यानंतर ब्रेस्ट क्रीम, ज्यांच्या ब्रेस्टची ग्रोथ नीट झालेली नाहीये, अगदी 15-16 वर्षाच्या मुलींपासून किंवा डिलेव्हरी नंतर ब्रेस्ट लूज झालेली आहे अशा सगळ्यांसाठी, किंवा कमी वाढ आहे अशा सगळ्यांसाठी ब्रेस्ट क्रीम अत्यंत बेस्ट आहे. वापरून बघा, मग रिझल्ट सांगा. त्यानंतर आहे Under arms cream म्हणजे आपल्या अंडर आर्म्सच्या इथला भाग काळा असेल, अंडर बिकिनी भाग काळा असेल किंवा कोणताही मानेचा भाग काळा असेल, काळे डाग कुठेही असतील, पाठीवर, तोंडावर, चेहऱ्यावर, हातावर, ते काळे डाग घालवण्याचं ही क्रीम काम करते. ही सगळे प्रोडक्ट ऑर्गॅनिक आहेत, 1000% रिझल्ट देतात. थोडासा वेळ लागतो पण रिझल्ट देतात. त्यानंतर आहे बीबी क्रीम. बीबी क्रीम सुद्धा आयुर्वेदिक आहे. CC cream, BB cream जी आपल्याला बाजारात मिळते त्यापेक्षा 100 पटीनं चांगली आहे बीबी क्रीम. ही आहे ॲव्हॅकाडो क्रीम. ॲव्हॅकाडोची क्रीम सुद्धा खूप सुंदर रिझल्ट देते, रोज रात्री लावू शकता. ही एक आहे सॅफ्रॉनची एक नाईट क्रीम आहे, ॲव्हॅकाडोची आहे आणि HD powder आहे. HD powder कशी लावायची तुम्हाला सांगते. काय मेकअप करायचा, चेहरा धुवायचा, चेहरा ओला असतानाच एक स्पंज घ्यायचा, तो ओला करायचा, त्याच्यावर ही HD powder फक्त चिमूटभर टाकायची आणि पूर्ण चेहऱ्याला लावायचा. संध्याकाळपर्यंत तुमचा मेकअप हटणार नाही, अशी ही HD powder आहे. HD powder, BB cream, avocado cream, परत सॅफ्रॉन क्रीम हे तुम्ही मागवू शकता. गोक्लुताची क्रीम डेली यूजसाठी अत्यंत सुंदर आहे. गोक्लुताची क्रीम, ही क्रीम तुम्हाला फेअरनेस देते, त्वचा उजळवते, चेहऱ्यावरचं टॅनिंग घालवते. पावडर लावण्याच्या आधी फक्त ही क्रीम लावायची आहे. ही आणि ही बीबी क्रीम लावायची. चेहरा कसा दिसतो मला सांगा. कॉम्पॅक्ट पावडर सुद्धा आहे, ती सुद्धा हवी असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा की आम्हाला यातली ही वस्तू हवी आहे. तिथं तुम्हाला किंमत सांगितली जाईल आणि तुम्हाला प्रोडक्ट तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर खात्रीशीर प्रोडक्ट आहेत, नक्की मागवाल अशी आशा व्यक्त करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.